सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाली. या बैठकीमध्ये राज्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासोबतच इतर अनेक महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा झाली आहे. पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरांगेंवरती निशाणा साधलाय. वारंवार मागण्या बदलणारे जरांगे आता राजकीय बोलू लागले असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी जरांगेंच्या आक्रमक पवित्र्यावरती बोट ठेवलंय. तर जरांगेंच्या बोलवत्या धनीचा शोध घेणार असल्याचे त्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या वक्तव्यावरती नाव न घेता नाराजी व्यक्त केली आहे. आपण काय बोलतोय, कशा पद्धतीने बोलतोय हे पाहिलं पाहिजे असं म्हणत जरांगेंची अशी शिवराळ भाषा खपवून घेतली जाणार नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. कारण नसताना समाजात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. मराठा आरक्षण टिकवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. सरकार चांगलं काम करतंय, त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न कोणी करू नये असं आवाहन अजित पवार यांनी केलं आहे. कामासाठी सागर बंगल्यावरती कोणीही येऊ शकतं असं फडणवीस म्हणालेत. तर जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे पवार साहेब बोलत होते तीच स्क्रिप्ट जरांगे का बोलतायत असा सवाल सुद्धा फडणवीसांनी उपस्थित केला आहे. मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन मराठा आरक्षणाचा शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळला असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. प्रत्येक ठिकाणी मदत करण्याचं धोरण सरकारने घेतलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. मनोज जरांगेंनी केलेल्या टीकेनंतर भाजपाच्या प्रसाद लाड यांनी प्रत्युत्तर दिलंय. ज्या फडणवीसांनी आरक्षण दिलं त्यांच्यावरती टीका कशासाठी असा प्रश्न प्रसाद लाड यांनी उपस्थित केला आहे. भाजप आमदार नितेश राणेंनी देखील जरांगेंनी केलेल्या आरोपांवरती प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगेंचं आंदोलन नेमकं कशासाठी असा सवाल त्यांनी उपस्थित करत याची स्क्रिप्ट कुठून येते असा प्रश्न राणेंनी जरांगेंना केला आहे. आज मनोज जरांगे प्रचंड आक्रमक तेवढेच भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं. यावरती वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगेंनी केलेल्या आरोपांचा तपास व्हायला पाहिजे अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. सध्याच्या सरकारमधलं जनरल डायर कोण आहे असा प्रश्न विचारत आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यावरती टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस सुशिक्षित आणि सुसंस्कृत नेते आहेत, त्यांनी जातीपातीचं राजकारण केलं नाही असं वक्तव्य भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. तसंच आरक्षण देऊन सुद्धा फडणवीसांवरती आरोप का केले जात आहेत असा प्रश्न सुद्धा बावनकुळे यांनी केला आहे. खासदार सुजय विखेंनी मनोज जरांगे आणि फडणवीसांच्या आरोप प्रत्यारोपांवरती प्रतिक्रिया दिली आहे. अदृश्य व्यक्ती विष कालवण्याचा प्रयत्न करते असं म्हणत यामागे नेमकं कोण आहे याचा शोध घेतला पाहिजे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं आहे.
मनोज जरांगे पाटील मुंबईला निघाल्यानंतर संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जरांगे पाटलांना सागर बंगल्यावरती जायची आवश्यकता नाहीये, त्यांनी फोन करून मुख्यमंत्र्यांशी संवाद साधावा असं मत आमदार संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे. प्रवीण दरेकरांनीही जरांगेंच्या टीकेवरती प्रत्युत्तर दिलंय. जरांगेंनी सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे, तर यामागचा बोलवता धनी कोण आहे असं खऱ्या अर्थाने सरकारने शोधण्याची गरज असल्याचं प्रवीण दरेकर म्हणाले. आमदार बच्चू कडूंनी जरांगेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. जरांगेंच्या उपोषणाला जाणीवपूर्वक वेगळं वळण लावण्याचं काम केलं जात आहे. जरांगे यांनी टोकाची भूमिका घेऊ नये, जीव महत्त्वाचा आहे असं आवाहन बच्चू कडू यांनी केलं आहे. ज्या फडणवीसांनी सर्वात पहिल्यांदा आरक्षण दिलं त्यांच्याबद्दल इतकी खालच्या पातळीवरती मनोज जरांगे बोलतायत, यावरून हे आंदोलन मनोज जरांगे वेगळ्या आणि राजकीय दिशेने घेऊन जात आहेत हे लक्षात येते असं मत मराठा नेते नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं आहे. जरांगे कोणाचे गायडेड मिसाईल आहेत हे आता सिद्ध होत आहे असं वक्तव्य भाजप नेत्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी केलेलं आहे. तसंच मनोज जरांगेंच्या टीममधील लोकांनीच त्यांच्यावरती टीका केली, यावरून तिथं काय चालतंय हे स्पष्ट होते असंही त्या म्हणाल्या. मनोज जरांगेंनी केलेल्या टीकेनंतर भाजपाच्या आशिष देशमुख यांनी प्रत्युत्तर दिलंय. जरांगेंनी बालहट्ट सोडावा असं म्हणत फडणवीसांनी कोणती तरी जाणीवपूर्वक टार्गेट करते असं प्रत्युत्तर आशिष देशमुख यांनी दिलंय. मराठा समाजाच्या विरोधानंतर छगन भुजबळांचा दौरा रद्द झालाय. परभणीत ओबीसी एल्गार महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र आज झालेल्या विरोधानंतर त्यांनी आपला दौरा रद्द केलाय. उद्यापासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होते. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारकडून आयोजित करण्यात आलेल्या चहापानाच्या कार्यक्रमावरती विरोधी पक्षांनी बहिष्कार घेतलाय. पुण्याच्या शिरूरमधील पाबळ इकडे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. वळसे पाटील यांचं भाषण सुरू असताना शरद पवार जिंदाबाद अशा घोषणा देत भाषण थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं कौतुक केलंय, तर वडील गोपीनाथ मुंडे यांच्या लव्ह मॅरेजची कहाणी लिहीन असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलंय. भाजपाच्या 150 उमेदवारांची पहिली यादी लवकरच जाहीर होणार आहे. 29 फेब्रुवारी रोजी भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीनंतर यादी जाहीर होणार आहे. पहिल्या यादीमध्ये पंतप्रधान मोदी, अमित शहा, राजनाथ सिंह आणि गडकरींच्या नावाचा समावेश होण्याची शक्यता आहे. लोकसभेसाठी नाव निश्चित होताच नारायण राणेंकडून मतदारसंघात चाचपणी घेण्यात येते. रत्नागिरी सिंधुदुर्गातील समीकरणांचा आढावा घ्यायला राणेंनी सुरुवात केली आहे. यावेळेला लोकसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश देण्यात आले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या हालचालींना वेग आलाय. 29 फेब्रुवारीला भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार आहे. या बैठकीला देवेंद्र फडणवीस उपस्थित असणार आहेत. नागपूरच्या रामटेक मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे खासदार असतानाही भाजप या जागेसाठी आग्रही असल्याचं समजतंय. शिंदेच्या शिवसेनेला रामटेकची जागा देऊ नये अशी मागणी नागपूर जिल्हाध्यक्षांनी केली आहे.
जानकरांनंतर बच्चू कडूही भाजपावरती नाराज असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. भाजपाची भूमिका मित्रांना सोबत घ्यायचं आणि काम झालं की सोडून द्यायचं असा टोला कडूंनी लगावलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार रवींद्र वायकर यांना मोठा दिलासा मिळालाय. वायकरांवरील घोटाळ्याच्या आरोपाविरोधात मुंबई पालिकेने घुमजाव केलाय. पालिका आरक्षित भूखंडावरील हॉटेल बांधण्याचा प्रस्तावाचा पुनर्विचार केला जाणार आहे. मराठी माणसाची फसवणूक करत केवळ भावनिक वापर केलाय असं म्हणत राहुल नार्वेकरांनी आदित्य ठाकरेंवरती जोरदार टीका केली आहे. तर राज्यसभेच्या जागेवेळी तुम्हाला मराठी माणूस दिसत नाही का असा सवाल सुद्धा त्यांनी केलाय. पिपाणी वाजवून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करतो त्यासाठी ती पिपाणी तुतारीच असते असं विधान जितेंद्र आव्हाड यांनी विधान करत अजित पवार गटाला टोला लगावलाय. तसंच तुमच्यासारख्या मिंद्यांना कष्टकरी पिपाणीचं महत्त्व कळणार नाही अशी टीका सुद्धा केली आहे. विरोधक आम्हाला काय घेरणार तेच घेरले गेलेत. विरोधी पक्षातील अजून 5 ते 6 आमदार फुटणार आहेत असा मोठा गौप्यस्फोट मंत्री गुलाबराव पाटील यांनी केला आहे. शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार राजेश टोपे येत्या 4 ते 5 दिवसामध्ये अजित पवार गटामध्ये येणार असल्याची माहिती अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी दिली आहे. ते अकोला इकडे बोलत होते. राजेश टोपे यांचं शपथपत्र आपल्या पक्षाकडे आल्याचं मिटकरी यांनी स्पष्ट केलं आहे. भ्रष्ट आरोप केलेले अशोक चव्हाण यांना तुम्ही पद देता, पण ज्या माणसांनी उभं आयुष्यात भारतीय जनता पक्षासाठी दिलं त्या गोपीनाथ मुंडे त्यांच्या मुलींसाठी तुम्हाला वेळ नाही अशी टीका सुप्रिया सुळे यांनी भाजपावर केली आहे. गोपीनाथ मुंडे यांचं अख्खं आयुष्य भाजपाला वाढवण्यात गेलं, आज त्यांची मुलगी अडचणीत आहे असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. तसंच त्यांच्या पाठीमागे पक्ष उभा आहे का असा सवाल सुद्धा उपस्थित केलाय. महाराष्ट्रात 10 विरोधातले तर 38 त्यांच्या बाजूचे खासदार आहेत. 38 पैकी एकही खासदाराने महागाईचा म देखील काढलेला नाही असं प्रत्युत्तर अजित पवारांच्या टीकेवरती सुप्रिया सुळे यांनी दिलंय. मराठवाडा आणि विदर्भामध्ये 21,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सरकारकडून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू आहे असं म्हणत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका केली आहे. रायगडमध्ये महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते हिरकणी कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला विविध महिला बचत गटांच्या स्टॉलचं उद्घाटन सुद्धा करण्यात आलं आहे. सिंधुदुर्गच्या आंबोली हिरण्यकेशी परिसरामध्ये अनधिकृत बंगल्यांविरोधात सुरू असलेल्या उपोषणाला विनायक राऊत यांनी भेट दिली. तात्काळ हे बांधकाम पाडावं अन्यथा गप्प बसणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. मीरा भाईंदरमध्ये भाजपा आमदार टी राजासिंह यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.
इंदापूरमध्ये अजित पवार यांच्या उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला. यावेळेला अजित पवारांचे चिरंजीव जय पवार यांनी कार्यकर्त्यांमध्ये बसून सभा ऐकली. अमरावतीच्या अचलपूर मतदारसंघातील विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळेला फुफगावामध्ये आमदार बच्चू कडू यांनी ढोल वाजवत गावकऱ्यांचा आणि ढोल पथकाचा आनंद द्विगुणित केला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख आपल्या नागपूर जिल्ह्यातील मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहेत. यावेळेला त्यांनी विटीदांडू खेळण्याचा मोह त्यांना आवरलेला नाही.